मालुंजकर, राहणार रुंबोडी. माझ्या दोन इलेक्ट्रिक मोटारी एक महिन्यापूर्वी चोरीला गेल्या.
चोरीला गेल्या.
त्यानंतर आता 8 दिवसापूर्वी त्या सरपंचांना मोबाईलवर टाकलं ग्रुपला का सापडलेले आहे म्हणून. ते त्यांना वन खात्या हद्दीतून स्वतःच्या बंगल्यापुढे नेलं.
बर.
आणि तिथे आम्ही बघितल्यानंतर आमच्याकडे आमच्याच मोटारी आम्ही त्याला ठामपणे सांगितलं. त्यांना सांगितलं पुरावा काय आहे. मग मी पावती नेली, माझ्याकडे पावती मोटरची, तरी देखील दिला नाही त्यांना.
बर. कोणाकडे आहेत मोटारी? फॉरेस्टकडं.
हां,
मोटारी कोणाकडे आहेत आता?
मोटारी सरपंच का होत्या रवी खंडू
सरपंच रुंबोडी.
रोंबोडी. 4 दिवसांना देतो बोलून नंतर आता
ग्रामसेवक असेल ना तिथे? तुमचं काय म्हणणं आहे बघा.
सर, सरपंच रोबोड यांना दोन मोटरी अन्य ठिकाणी मिळून आल्या होत्या सर. त्यांनी आमच्या संपर्क पण केला होता आणि त्या दोन मोटरी आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही रिसर पंचायतमध्ये ठेवा, आपण त्यांना ओळख पटवून घेऊन जाऊ बाबा सर, ज्याच्या असेल त्याला देऊ.
मग
परंतु त्याच्यातली एक मोटर हे स्वतः घेऊन गेलेले आहेत सर आणि दुसरी एक मोटर त्यांनी गावात दिलेली आहे.
दिलेले.
हो, आणि एक मोटर हे स्वतः घेऊन गेलेले आहेत. तर दोघं मोटर सर मी परत पोलिसांना आणून त्याची ओळख पटवून मी त्याच्या ताब्यात देणार आहे सर.
आता माझं त्याच्या पुढचं म्हणणं आहे की वारंवार शेतकरी, राजूर अकोले, वारंवार शेतकऱ्यांच्या वायर चोरीला जात आहे, मोटारीचं कार्बन जात आहे, याच्यावर किती आरोपी सापडलेत आतापर्यंत?
केबल चोरी जात्या.
सर आपल्याकडे बरेच गुन्हे ओपन आहे सर. शेतकऱ्याचे जे वायरी किंवा मोठे चोरी गेले आहेत सर, देवठाण परिसरात, शरणखेल परिसरातल्या गुन्हे आपण ओपन केले सर गुन्हे, आणि कमीत कमी 10 ते 12 आरोपी.
नाही नाही, पण आरोपी सापडले का नाही तुम्हाला?
हो सर, हो सर, त्यातले 10 ते 12 आरोपी सापडले सर, त्याच्यावर आपण कारवाई पण केलेली आहे सर.
कोण आरोपी आहेत? नाही, काय कारवाई केली त्यांच्याकडनं?
त्याच्यावर सर आपण त्यांना अटक केली होती आणि एक दिवस पिशार भेटला सर त्यांचा.
त्यांच्या PCR घेऊन त्यांच्याकडनं बाकीचे पण आरोपी शोधले पाहिजे, त्यातला ठेवलं पाहिजे ना त्यांच्यावर. PCR घेऊन आहे ना ह्या लोकांकडनं बाकीचे राजूरला चोऱ्या झाल्या, अकोल्यात चोऱ्या होत आहे, वारंवार चोऱ्या होत आहे, शेतकऱ्यांनी की जीव द्यायचं काय?
तर आपण हे गुन्हे उघड केलेले सर, 2-3 गुन्हे याच्यातले, आणि आरोपी पण अटक केलेले
घ्या ना, कोण आरोपी आहे त्यांना सोडू नका. तसं तुम्ही सोडून दिलं ते परत चोऱ्या करणार.
सर.
हा, ढापे गेले होते आमच्या इरिगेशनचे, शोध लागला का त्या ढाप्यांचा? 2 वर्षापूर्वी ढापे गेले होते सगळे. काहीच म्हणजे तुम्हाला काहीच सापडत नाही राव, काय करावं? राजूरकर त्या शिसवदचे गेले होते ढापे, सापडले का ढापे ते? हा, शिसवदला ढापे गेले होते, फक्त गेल्या वर्षी पलीकडल्या वर्षी गेले होते. परत मग इकडं चासच्या याचे ढापे गेले होते. गव्हर्नमेंटला काही घेणं देणं नाही, अधिकाऱ्यांना तुम्हालाही घेणं देणं नाही.
अजून नाही काय, मला मोटारी फक्त पाहिजे असं. हां, थांबा ना.
2 मिनिटं वडावडी नका, थांबा थांबा प्रेमानं. हा,
आता सध्या मोटारची गरज आहे पाण्याकरता, तर मोटार पाहिजे मला, पावती माझ्याकडे.
मग द्या ना त्यांच्याकडे, आता ते उत्तर देते.
हॅलो साहेब, यांचा फोन आला मला 5-6 महिन्यापूर्वी की आमची मोटर गेली म्हणून.
हा.
म्हणलं तुम्ही जा पोलीस स्टेशनला सर कंप्लेंट करा, तुमची मोटर गेली ना, तुम्ही रिसर कंप्लीट करून टाका तिथं. आणि त्यांच्या आधी पण अजून एका त्यांनी पण ती कंप्लेंट तिथं नोंदवली, त्यांची ऑलरेडी नोंदवली, त्यांची याच्या अगोदर गेली त्यांची तिथे यांच्याकडं
हम्म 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 हा, म्हणजे आता त्यातला प्रश्न एकच आहे.
काय बोललो की तुम्ही तुमची रिसर तुम्ही तुमची कंप्लेंट नोंदवा. आणि नंतर मला एक महिला रानामध्ये फाटे काढायला गेली होती आदिवासी समाजाची, आणि ती बिचारी आली माझ्याकडं, म्हणे इथे अशा अशा ठिकाणी 2 मोटरी आहेत. मग मी यांना फोन केला, मला अशा अशा ठिकाणी 2 मोटरी आहेत, त्यांची इन्क्वायरी करा आणि काय असेल ते म्हणजे असेल ते देऊन टाका. ते म्हणजे सरपंच तुम्ही तिकडे तुमच्याकडे ठेवा, ते जमा करा तिथं आणि ग्रुप टाकून द्या. मी ग्रुप टाकून दिलं की कोणत्या जर मोटरी असेल तर संपर्क साधा म्हणून. तर साहेब काय झालं, तर हे आले, हे म्हणे या दोन्ही मोटरी माझ्याच आहे हे म्हणले.
हम्म हम्म हा, ओळख तर
अहो म्हणलं मी पुरावा काय, बिल काय, बिल असेल तुमच्याकडे, तुमच्याकडे काहीतरी असेल ना बा तुमच्या मोटरी म्हणून. तर ते म्हणजे दोन्ही माझ्याच आहे. तर मग ठीक आहे, मग गावामध्ये चर्चा झाली, हा म्हणतो माझी, तो म्हणतो माझी, चौचौ फार म्हणजे राडच झाला, 7-8 जणांचे लोक तिथं आले. तर मग मी म्हणलो तुम्ही पोलीस स्टेशन का जा, रिसर तुमच्या कंप्लेंट नोंदवा, बिलं जमा करा आणि ज्याची असेल ते घेऊन जा. तर माझा काय तिथं रोल येतो.
नाही नाही, यातला बाबा ऐका, आता मी पुढे जातो की ज्याची कोणाची मोटार आहे तर त्याला त्याची ओळख पाठवावं लागेल, ओळख पाठवलं ताब्यात दिलं जाईल, संपला विषय.
तर हां हो देऊन टाकायची. आणि ते एक मोटर घेऊन गेले आणि त्यांनी असं सांगितलं की गावामध्ये मिटिंग झाली, मी घरी नव्हतो, गावामध्ये बैठक झाली आणि एक मोटर न्यायला सांगितली. यांचा मुलगा घेऊन मोटर घेऊन गेला आणि हे सांगितलं ती मोटर जमा करतो, अजून जमा करतोय पोलीस स्टेशनला यांचा मुलगा.
नाही नाही, आता काय करा, वादात येईल.
काय करायचं मग आता?
ऐका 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 ऐका, आता ह्या घटनेला किती दिवस झाले?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले. मोटार हरवली ती कधी?
1 महिनापूर्वी, 5-6 महिने नाही, पण नदीला पूर कधी आला, नदीला पूर येणार म्हणून आम्ही बाहेर काढून ठेवल्या होत्या ते.
तर ठीक आहे, आता यातला मूळ मुद्दा काय येतो की त्याच्या ओळख पाठवा.
हां,
समजा त्यांनी जरी नेली त्याची ओळख पाठवावी आणि रिसर प्रोसेस आहे ती करावी.
सर
आलं का लक्षात?
आमची आम्हाला मोटार पाहिजे, फक्त बिल आहे माझ्याकडे, ऐका.
अहो ओळख पाठवा ना, मोटार पाहिजे.
हा, ओळख आहे ना, पटलेली होती,
अरे आम्ही ठेवू ना.
मग ठीक आहे, द्या.
तेच सांगितलं 4 दिवसात देतो म्हणून.
अहो 4 दिवसात देतो तर त्याची ओळख पाठवा ना.
पहिली ओळख पटवा.
हा, अजून एक प्रश्न,
हा.
कंप्लीट करायला.